नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी आणलेली आहे, ती म्हणजे हॉटेलमध्ये मिळणारी किंवा dhaba style हॉटेलमध्येच मिळणारी एकदम लसूणी मेथी, चवीला अप्रतिम लागणारी आपण घरच्या घरी कशाही बनवू शकतो. तर इथं मी बघा एक मेथीची गड्डी घेतलेली आहे, स्वच्छ निसून घेतलेली आहे, पण मेथीची मी पानं पानं न घेता थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहे. आता काड्या का, तर तुम्हाला माहीत आहे का काड्यांमध्ये पण जीवनसत्व असतं. सहजासहजी आपण काय करतो की फक्त मेथीची पानच घेतो बघा, पण पानं न घेता थोड्याशा काड्या घेतल्या ना तर त्या आपल्या पोटासाठी पण फायदेशीर असतात, शरीरासाठी पण फायदेशीर असतात. तर अशा ह्या काड्या पण मी इथं भाजीला घेतलेल्या आहेत. आता पुढच्या भाजीची तयारी करूया. तर इथं मी बघा गॅसवरती ठेवली आहे कढई. कढई छान अशी तापली की त्यामध्ये कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. तेल छान असं तापलं की याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरा आपण या तेलामध्ये टाकणार आहोत. जिरं छान असं याच्यामध्ये फुललं की 2 ते 3 पाण्याने मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण मेथीला कुठं जर माती असेल तर भाजी कचकच लागणार नाही. तर मेथी बाजारातून आणल्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. तर 2 ते 3 पाण्याने मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपण 2 मिनटं पाणी न टाकता ही मेथीची भाजी आधी शिजवून घेणार आहोत, कारण मेथीची भाजी कडू होऊ नये किंवा 2 ते 3 मिनटं आधी जर शिजवून घेतली तर भाजी कडू पण होत नाही. तर अशा प्रकारे 2 मिनटं झालेली आहे. मीडियम गॅसवरती आपण ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजीमधलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. तर भाजी आपण आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि पुढच्या याची तयारी करूया. तर इथं मी भाजी पूर्ण काढून घेणार आहे एका प्लेटीमध्ये. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली ना तर नक्कीच भाजी छान होईल. तर इथं त्याच कढईमध्ये मी अर्धी छोटी वाटी कच्चे शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहे मीडियम गॅसवरती. आपण भाजीला ग्रेव्ही जी बनवणार आहोत ना तर तिथं शेंगदाण्याचा वापर करणार आहोत. तुम्ही इथं काजूचा किंवा मगजबीचा पण वापर करू शकता, ऑप्शनल आहे. तर इथं बघू शकता इथं मी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहे कढईमध्ये. आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण अजून तेल घालून भाजीची तयारी करूया. तर इथं मी त्याच कढईमध्ये अजून 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल छान असं तापलं की याच्यामध्ये आपण लसूणी मेथी बनवत आहोत तर हमखास लसूण जास्तच पाहिजे. तर इथं मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि लसणाची ह्या पाकळ्या बघा अशा प्रकारे तेलामध्ये छान अशा फुलल्या, गुलाबी रंगाच्या झाल्या की मग याच्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे कांदे चिरलेले छान असे परतून घेऊया तेलामध्ये. आता कांदा पण थोडासा गुलाबी रंगाचा परतून झाला की याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला लाल टोमॅटो वापरणार आहोत. तर इथं कांदा आपला छान असा सोनेरी रंगाचा परतून झालेला आहे. लगेचच या तेलामध्ये या कांद्यामध्येच आपण एक टोमॅटो छान असा परतून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपण हे सर्व साहित्य परतून घेत आहोत. तर बघा कांदा टोमॅटो छान असा याच्यामध्ये परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये बघा 2 सुकलेल्या मिरच्या किंवा तडका मिरची आपण इथं याच्यामध्ये परतून घेणार आहोत. तर इथं तडका मिरची, तर इथं बघू शकता मिरच्या घातल्याच्या नंतर आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा छोटा चमचा धनेपूड किंवा धने पावडर, त्यानंतर छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट पावडर इथं मी हे सर्व मसाले इथं घालून घेतलेले आहेत. आणि हे सर्व मसाले या कांद्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर बघू शकता या कांद्यामध्ये कढईतील या मिश्रणामध्येच आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत मसाले. तर जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ना, तर शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ते शेंगदाणे आणि 2 चमचे पांढरे तीळ इथं मी घालणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे मागाशी की तुम्ही इथं मगज बी किंवा काजूसुद्धा वापरू शकता. तर इथं मी पांढरे तीळ आणि शेंगदाण्याचा वापर केलेला आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. आता पाणी टाकून हे मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊया वाटण. तर त्यानंतर छान असे मसाले मिक्स झाले की त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे पोहे खाण्याचे डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ इथं याच्यामध्ये मिक्स करूया. आणि जे मिक्सरमध्ये आपण वाटण केलं आहे किंवा शेंगदाणे आणि पांढऱ्या तिळाचं मिश्रण बारीक केलेलं आहे ना, तर ते याच्यामध्ये या कढईमध्ये मिक्स करून घेऊया. या मसाल्यामध्ये छान असं 2 मिनटं परतून घेऊया. तर इथं बघू शकता आपण हे सर्व मसाल्यामध्ये हे सर्व मिक्स केलेलं आहे. 2 मिनटं छान असं परतून घेऊया. आणि मिक्सरच्या भांड्याला जो लागलेला मसाला असतो ना, आपण जे जेव्हा असं वाटतो सारण किंवा असं, तर त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिश्रण वायाला जातं कामा नये म्हणून आपण ह्या मसाल्यामध्ये कढईमधील मसाल्यामध्ये घालून घेऊया. तर छान असं बघा हे मिश्रण आपण पाणी गरजेनुसार पाणी वापरणार आहोत. लागेल असं पाणी याच्यामध्ये मिक्स करून भाजी आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. त्यानंतर टाकू याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि छान अशी या ग्रेव्हीला उकळी येऊ देऊया. उकळी आली की त्यानंतर आपण याच्यामध्ये जी मेथीची भाजी शिजवून घेतली होती ना, ती याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत या ग्रेव्हीमध्ये आणि चमच्याच्या साहाय्याने सर्व मिक्स करून घेऊया.
आता झाकण न ठेवता आपण ही मेथीची भाजी अशीच 2 ते 3 मिनटं छान अशी शिजवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, मी इथं 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि झाकण न ठेवता आपण याला छान उकळी आलेली आहे. आपण 2 ते 3 मिनटं अशीच छान अशी भाजी शिजवून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे जेणेकरून भाजी व्यवस्थित शिजली जाईल. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता भाजी छान अशी आपली शिजून तयार झालेली आहे. ढाबा स्टाईल लसूणी मेथी इथं आपण तयार केली आहे. तर इथं बघू शकता मी वरून परत तडका दिलेला आहे. आवडीनुसार तुम्ही परत तडका देऊ शकता. तर इथं लसूणी मेथी आपली ढाबा स्टाईल किंवा हॉटेलसारखी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच भेट द्या. भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.